न्याय आहे हा, जजमेंट असं लिहिलं इथे. बार काउन्सिलमधले अनेक जण मला विचारतात कोणी दिला निर्णय, कोणी दिला, म्हणून मी सांगतो आपल्याला. Bar Council of Maharashtra and Goa ही एक सगळ्या वकिलांची संघटना आहे. कोण वकील चुकीचं करतात, बरोबर करतात, वाईट करतात, आपल्या वकिली व्यवसायाला काळीमा फासतात, त्यांच्या संदर्भात बार काउन्सिल दखल घेते केव्हा, जेव्हा तक्रार केली तेव्हा. मग माझ्या विरुद्ध तक्रार कोणी केली तर एक न वकिली करणारा माणूस आहे, त्याला मी कधी पाहिला नाही वकिली करताना, त्याचं नाव आहे राजेश सुरेश दाभोळकर, अत्यंत महान माणूस. त्यांनी तक्रार केली आहे. त्यांना मी भेटलो तेव्हा मला वाटलं नाही की अरे हा माणूस वकिली करत असेल म्हणून. मग आता कळलं की तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. चांगली गोष्ट आहे.
नाव काय त्यांचं?
म्हणजे Rajesh Suresh Dabholkar, Khar pumping station, Santacruz east, Mumbai इथे ते राहतात. मी त्यांना म्हटलं, पण ते मला भेटले बाहेर, त्यांना मी म्हटलं दाभोळकर एवढे नाराज कशाला झाले तुम्ही? तुम्हाला राग आला असेल आणि तुम्ही मला म्हटलं असेल, मी तुमची माफी मागितली असेल तुम्हाला राग आल्याबद्दल, पण मी काही चुकीचं बोललो नाही, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल माफी मागू शकत नाही.
हे भाजपचे कार्यकर्ते आहेत, हे कसे म्हणजे काय त्यांच्याकडे?
त्यांचे फेसबुकवरचे सगळे आता मी पाहिले, त्यांची आत्ता माहिती घेतली मी, त्यांचे माझ्याजवळ फोटो पण आहेत, त्यांचे मोदी साहेबांसोबत फोटो आहे, त्यांचे भारतीय युवा मोर्चाच्या अनेकांसोबत फोटो आहे, त्यांचे आपले कोणते आशिष शेलार साहेबांसोबत फोटो आहे, मोठे मोठे त्यांच्या लोकांसोबत फोटो आहेत, ते मोठेच व्यक्ती आहेत.
तुम्ही जर आज
आता त्यांनी हे जे Bar Council of Maharashtra and Goa निर्णय दिला, मग कोणी दिला असं लोक विचारतात, म्हणून मी सांगतो की आमच्या इथलेच काही सदस्य असतात बार काउन्सिलमधले, ते अशा प्रकारचा निर्णय देतात. तर सुरुवातीला ही केस ॲडव्होकेट उदय वाळुंजीकर यांनी चालवली. ज्येष्ठ वकील आहेत, अत्यंत निष्णात आहेत, कायद्याचे अन्वयार्थ त्यांना कळतात. त्यांनी ही केस चालवली सिंगल मॅन कमिटी म्हणून. त्यांनी सांगितलं की प्रथम दर्शनी असं दिसते की काहीतरी चुकीचं झालेलं आहे, पण ते सिद्ध होत नाही आहे, त्यामुळे यांना संधी दिली पाहिजे, दोघांचे म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी तीन सदस्यांच्या समोर ही केस पाठवली. माझी खरं तर अशी अपेक्षा होती की एका मेंबरच्या कमिटीमध्येच ते हे निकालात निघायला पाहिजे होतं प्रकरण, कारण तसं काही नव्हतं. मी आरोप काय झाले ते पण सांगतो. मग त्याच्यानंतर हे तीन मेंबरकडे गेलं. तीन मेंबर जे होते ज्यांनी हा निर्णय दिलेला आहे त्याच्यामध्ये ज्येष्ठ वकील आहेत ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे साहेब जे चेअरमन आहेत, ॲडव्होकेट संग्राम देसाई साहेब आहेत, advocate P V Nelson Rajan हे आहेत. या तिघांनी मिळून हा निर्णय घेतला की मी चुकीचं केलेलं आहे, मी मिसकंडक्ट केलेला आहे, म्हणजे मी